नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची विज्ञान आणि तंत्रज्ञान या विषयाची बालभारती प्रकाशनाची प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक चौदा पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला नवनीत प्रकाशनाची किंवा बालभारती प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर दोन्ही प्रकाशनाची प्लेलिस्ट आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक चौदा, शीर्षक दैनंदिन जीवनातील पदार्थांचे पी एच मूल्य वैश्विक दर्शकाच्या साहाय्याने शोधणे, साहित्य, रसायने व इतर पदार्थ आणि कृती देण्यात आलेली आहे. आपल्याला निरीक्षण तक्ता पूर्ण करायचा आहे. निरीक्षण तक्त्यामध्ये निर्माण झालेला रंग आणि पी एच आपल्याला लिहायचा आहे. पुढे आहे अनुमान. आम्लधर्मी पदार्थ लिंबाचा रस, दुर्गंधीनाशक, केळे, दूध, फळांचा तयार अर्क. आम्लारीधर्मी पदार्थ डिटर्जंट पावडर, चुना, जिप्सम, माती. आणि उदासीन पदार्थ आहे मीठ, साखर. बहुपर्यायी प्रश्न. पहिले विधान, सामू पी एच म्हणजे टिंबटिंब सहतीचे मापन होय. त्याचा ई पर्याय आहे हायड्रोजन आयन. दुसरे विधान, त्याचा ई पर्याय हे उत्तर आहे. तिसरे विधान, त्याचा आ पर्याय आहे सोरेनसन. चौथे विधान, सामू मोजण्यासाठी सर्वात अचूक पद्धत म्हणजे विद्युत पी एच मीटर. आणि पाचवे विधान, पी एचच्या अनुषंगाने गटातील वेगळा शब्द ओळखा. त्याचा ई पर्याय आहे मूत्र. प्रश्न एक, पदार्थ खाण्यास योग्य आहेत की अयोग्य हे सामूच्या मदतीने निश्चित करता येईल का? कसे? उत्तर, पदार्थाचा सामू किती आहे यावरच पदार्थ खाण्यास योग्य आहे की नाही हे ठरते. आपल्या शरीराचा सामू एक ते आठ पर्यंत असतो. शरीराचा सामूनुसार आपण योग्य सामू असलेले पदार्थ खाऊ शकतो, कारण काही पदार्थ शरीराची आम्लता वाढवतात, ते पदार्थ खाण्यास अपायकारक असतात, म्हणून मर्यादित सामू असलेले पदार्थ खाऊ शकतो. दुसरे विधान, घरामध्ये विविध अन्नपदार्थ तयार करताना चिंचेबरोबर गूळ वापरला जातो, असे का? उत्तर, चिंच आम्लधर्मी असते. चिंच खाल्ल्याने शरीराची आम्लता वाढते. गूळ चिंचेबरोबर वापरला तर शरीराची आम्लता कमी होते, म्हणून घरामध्ये विविध अन्नपदार्थ तयार करताना चिंचेबरोबर गूळ वापरला जातो.